छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विशेषतः खुलताबाद तालुक्यातील विरमगाव परिसरात शनिवारी रात्रीपासून पावसानं पुन्हा एकदा धुमाकूळ घातला आहे. दिवस उसंत घेतलेल्या पावसानं आता अचानक थैमान घालायला सुरुवात केली आहे. विरमगावासह अनेक गावाचा संपर्क तुटला असून अनेक दळणवळणाचे मार्ग पूर्णपणे बंद झाले आहेत. चोवीस तासात तब्बल अठरा मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील सर्व जलप्रकल्प ओसंडून वाहत असून नदी नाल्यांना महापूर आला आहे. गिरिजा नदी, तिरसुळा नदी यामधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या महापुरामुळे पाण्याचा प्रवाह नदीपात्र सोडून शेत शिवारातून वाहू लागला आहे. तर अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून रहदारीसाठी बंद करण्यात आलेले आहेत. नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन तहसीलदार कार्यालय तसेच पोलीस पाटील रेखा गोरे यांनी देखील केले आहे. News Xpress doctor Nilesh Pawar, Chhatrapati Sambhajinagar.